हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. चहा वगैरे झाली का? माझी पण झालेली आहे. तर जरा ना जे लोक व्हिडिओ बघतात ना त्यांना पहिली रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग कमेंट्स करा. असं नका करत जाऊ की काहीतरी पॉईंट भेटलाय, पुढे ऐकायचं नाही आणि लगेच त्या पॉईंटवर रहा नहीं जाता असं म्हणल्यासारखं लगेच कमेंट्स करून टाकायची. मी प्रत्येक व्हिडिओ मी स्वतः 2 वेळा चेक करते आणि मग व्हिडिओ अपलोड केलेला असता. असं नाही, हां भलेही मी एडिट करत नाही, परंतु मी तो व्हिडिओ रिपीट म्हणजे चेक केलेले असतात आणि मग व्हिडिओ सोडलेला असतो की जेणेकरून मी माझ्याकडून काही चुकीचं गेले का. कारण की आणि पहिला मुद्दा तर चुकीचा हा प्रकार आपल्यापाशी नाहीच आहे. मी म्हणजे नाही का, मला जे चुकीचं वाटतं, मी जे समोर बघितलेलं ऐकलेलं असतं, मी त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवते कुणी सांगण्यापेक्षा. आणि प्रत्येक वेळेला महिलाचीच चुका असते असं पण नसतं, बरेचदा पुरुषांची पण चूक असते. तर थोडंसं नाही का तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहिलं बघत जा, त्याच्यामध्ये मी पूर्णपणे उल्लेख केलेला असतो आणि मगच मी ती बोललेली असते किंवा कुणाला मी सपोर्ट केलेला असतो. तर तुम्ही ते अर्धवट बघता व्हिडिओ आणि लगेच कमेंट्स करता की जसं काही असं म्हणजे आता राहतच नाही, मला पहिली कमेंट्स करायची, कमेंट्स कमेंट्स. आणि चला जाऊ द्या, तुम्हाला म्हणजे नाही का असं सगळ्यांचंच विचार माझ्यासारखे असतील मी अशी अपेक्षा ठेवू शकत नाही, कारण प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, विचार करण्याची क्षमता वेगळी असते, विचार करण्याची पातळी पण वेगळी असते प्रत्येकाची. सगळे माझ्याच सारखे विचार करणारे असतील आणि मला तसंच उत्तर देतील असं अपेक्षा मी ठेवणं चुकीचं आहे. काही जण माझे विरोधक पण असू शकतात, माझ्या विचारांच्या विरोधक असू शकतात, तर असू दे, कारण तुम्ही जसं बघणार तसंच विचार करणार, बरोबर की नाही? तर तुम्ही ती नुसतं बघू नका, व्यवस्थित ऐका ती समोरचा व्यक्ती काय म्हणतोय काय नाही, आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच तुम्ही कमेंट्स करत जा. कारण ना की बरेचदा माझ्यासोबत असंच होत आहे, मला अशा कमेंट्स येतात. आता मी त्या म्हणजे नाही का मला बोलायचं नाही आहे की कुणाला मदत लागली, म्हणजे एका लेडीजला मदतीची गरज होती, तिला जर मदतीची गरज असेल, मी तिला मदतीची गरज असेल, तिला काही करायचं असेल तर म्हणलं तरीसुद्धा मला एका दादानी कमेंट्स केली, पण त्यांची काही कमेंट्स चुकीची अशी मला हर्ट करणारी नव्हती. परंतु मला पण असं त्यावेळेला पण वाटलं की दादानी व्हिडिओ पूर्ण बघितला नाही. मी त्याच्यात असं कुठं कुणाला जबरदस्ती केली नाही, नाही कर किंवा मीच करणार आहे, माझा काय अधिकार आहे. तिला जर करायची असेल आणि तिला जर स्टेटमेंट द्यायचं असेल तरचा विषय होता तो, बरोबर की नाही? तर थोडंसं व्हिडिओ पूर्ण बघत जा, समजून घेत जा माझं म्हणणं आणि मग कमेंट्स करत जा. आणि चुकल्यानंतर तर तुम्ही कमेंट्स करतात. आणि त्या दादांची एक गोष्ट चांगली आहे, तो जरी रोज माझ्या चॅनलवर येत नसेल आणि प्रत्येक व्हिडिओला जर त्याची म्हणजे नाही का कमेंट्स करत नाही, परंतु ज्या ज्या वेळेला मी असे काही इमोशनल आणि प्रॉब्लेममध्ये व्हिडिओ बनवलेले असतात त्यावेळेला नक्कीच तो मला समोर म्हणजे स्पष्ट काही बोलत नसतो, पण त्याच्या त्या कमेंट्समधून असं उदाहरण असतं की म्हणजे काहीतरी की मला तो समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याबद्दल thank you so much दादा. नाद फक्त पाटलांचा त्याच्या आयडीचं नाव आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करायची आहे की मला एकटीलाच पुढं जायचं आहे असं नाही आहे, मला तुम्हाला सगळ्यांना घेऊन पुढं जायचं आहे. तर आपले जेवढे बी माझ्या चॅनलवरचे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी एकमेकाला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. हां, तर मला सांगण्याचा उद्देश आहे की म्हणजे सगळ्यांना प्रत्येकाने चॅनल काढलं आहे, म्हणजे काही काही लोकांनी इन्कमसाठी काढलेलं आहे, काही लोकांनी टाइमपास काहीतरी शिकण्यासाठी काढलेलं आहे. तर ज्यांना म्हणजे नाही का पुढे जायचं आहे त्यांनी एकमेकाला सपोर्ट करा आणि खरोखर सपोर्ट करा, ना की फक्त आपले सबस्क्रायबर वाढवून घ्यायचे आणि दुसऱ्यांना लगेच सबस्क्राईब काढून घ्यायचं, असा पण प्रकार केला नाही पाहिजे. म्हणून मला खूप राग येतो अशा लोकांचा की नाही का असं म्हणजे पहिल्यांदा आधी सबस्क्राईब करतात आणि नंतर परत आपल्याला कोणी सबस्क्राईब केले की लगेच आपण ज्याला केले त्याचं सबस्क्राईब काढून घेतात. तर हे चुकीचं आहे. तुम्ही केलं तर मनापासून सबस्क्राईब करा, नाहीतर करू नका कुणाला जरी झालं तरी. मी सांगते म्हणून सुद्धा तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला जर एकमेकाला सपोर्ट करायचा असेल आणि आपल्याला सगळ्यांना सोबत जायचं असेल तर तुम्ही ते करा, नाहीतर उगीच मी सांगितलंय म्हणून करायचं आणि परत त्यांनी तुम्हाला देईपर्यंत थांबायचं आणि त्यांनी बॅक दिलं की लगेच तुम्ही तुमचा सबस्क्राईब काढून घ्यायचा, असला काही प्रकार करू नका. मनापासून एकमेकाला सपोर्ट करा, सगळेजण मिळून पुढे जाऊया. कुणी कुणाला खेचायची गरज नाही आहे आणि कुणी कुणावरती जळायची पण गरज नाही आहे, बरोबर की नाही? माझे असं नाही आहे माझं की नाही नाही मी फक्त स्वतःचंच बघणार आहे, मलाच फक्त पुढं जायचं आहे, मलाच फक्त हे करायचं आहे, असं काही नाही आहे. सगळ्यांनी पुढे जावा, सगळ्यांनी काही ना काही करा आणि सगळ्यांना प्रत्येकाला किती जरी पैसा असला तरी प्रत्येकाला पैशाची ही गरज पडते. आणि मी तुम्हाला माझं चॅनल तुम्ही बघितलं जर असेल तर तुम्हाला माहितीच आहे, एवढ्या वर्षापासून माझं चॅनल आहे, परंतु मी शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आणि जायचे, मी एवढं लक्ष पण देत नव्हते आणि एवढं ही पण करत नव्हते. पण सध्या माझा मुलगा शिकत आहे आणि मला मदतीची गरज आहे, तर मी माझ्या स्वतःच्या इन्कममधून मला ते माझी गरज पूर्ण करायची आहेत किंवा माझ्या अडचणी दूर करायच्या आहेत म्हणून मी प्रयत्न करत आहे. तर सपोर्ट करायचा ना करायचा ही तुमची मर्जी राहिली, परंतु मी कुणाला असं म्हणत नाही आहे हा माझा फोनपे आहे आणि ह्याच्यावरती मला पैसे पाठवा. लाईफमध्ये कधीही मला ती वेळ येऊ नये आणि जरी आली ना तरी पण मी काही कामं करेन, पण मी अशी म्हणजे नाही का ऑनलाईन भिकारीचं टॅग लावून घेणार नाही आणि नको रे बाबा, कारण की मला स्वतःलाच ते आवडत नाही. मी दुसऱ्यांना नावं ठेवते, बोलते, तर मी कशाला तो प्रकार करेन. मी जी काय आहे ती माझ्या कष्टावरती विश्वास ठेवते आणि म्हणजे नाही का बघा तो एक काहीतरी ही आहे म्हणजे हरामाचं सरत नाही आणि कष्टाचं पुरत नाही, असं काही चुकीचं जरी असलं तरी समजून घ्या, मला काही एवढे परफेक्ट मनी येत नाही आहे. तर असं मी माझ्या कष्टावरती, मेहनतीवरती विश्वास ठेवते. मी आत्तापर्यंत माझ्या स्वतःच्याच कष्टावरती, मेहनतीवरती इथपर्यंत आलेली आहे आणि मला इथून पुढं पण माझ्या स्वतःच्या कष्टावरती आणि मेहनतीवरच पुढे जायचं आहे. आणि मला माझ्या मुलगा शिकत आहे आणि माझ्या मुलाला मला आणखीन चांगलं शिकवायचं आहे आणि मला माझ्या म्हणजे नाही का, तर तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचं आहे. तर मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच आहे की प्रत्येकाने एकमेकाला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तर मला काही एकटीलाच पुढं जायचं नाही आहे, मला तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरं, बरेच जण माझ्या पहिले जी चॅनलवर यायचे, मला छान छान कमेंट्स करायचे, सपोर्ट करायचे, ते का येत नाही आहेत, त्यांचा गैरसमज झाला आहे का, माझं काही चुकलं आहे का, तुम्ही सांगा. म्हणजे मी सत्यभामा आई, तुम्हाला काही माझ्याकडून चुकीचा शब्द गेला आहे का, तुम्ही हर्ट झालात का, तर त्याबद्दल सॉरी. पण म्हणजे तुम्ही येत नाही येत, माझ्या लवकर लक्षात येत नाही. मला असं वाटतं की चला यार बिझी असतील किंवा कुठेतरी गेले असतील, काय त्यांनी असं बांधील आहेत का की कंटिन्यू आपल्या चॅनलला आल्याच पाहिजेत. मी असा विचार करत नाही आहे म्हणून मी गप्प बसलेली आहे. परंतु तुमच्या जर काही मनामध्ये गैरसमज झाला असेल माझ्याबद्दल तर तो तुम्ही इथं बोलून क्लिअर करा, पण असं गप्प राहून मनामध्ये माझ्याबद्दल राग ठेवू नका प्लीज. आणि कपिलिकाताई तिच्या चॅनलचं नाव आहे, ती पण म्हणजे बहुतेक 3 ते 4 दिवसापासून तिची पण मला कमेंट्स दिसत नाही. मग ती कमेंट्स करती का ती माझ्या चॅनलला येतच नाही हे काही मला माहीत नाही. तिला पण कशाचा राग आलाय, ताई तुला कशाचा राग आलाय किंवा माझ्याकडून काही चुकलंय तर तुम्हाला इथं कमेंट्स करून सांग. किंवा कमेंट्स मला बऱ्याच दिसत नाही आहेत हा पण प्रॉब्लेम आहे. पण तुम्ही समजून घ्या, मी कितीदा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स दिसत नाही आहेत. आणि तू मला सांगितलं होतं की ते ज्वारीबद्दल मी जे व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावरती तू व्हिडिओ बनव किंवा काहीतरी कारवाई कर. परंतु तुला सांगू का, एवढं सोपं नाही आहे गं ते सगळं करणं, कारण ते विजय सेलवाले आहेत. म्हणजे विजय सेलमधून एक एजन्सी आहे आणि त्यांचे बऱ्याच ठिकाणी ब्रँच खोललेले असतात, बरोबर. आणि मला सांग, मी एकटीनं काही केले नाही काही होणार आहे का? नाही होणार आहे. बऱ्याच लोकांचा सपोर्ट पाहिजे आणि बऱ्याच लोकांच्या तक्रारी गेले पाहिजे तेव्हा जाऊन कुठे ॲक्शन घेतली जाते. माझ्या एकटीच्या तक्रारीवर काय होणार आहे? आणि मला माहिती पण आहे की ती कुठं तक्रार करायची असते, काय होतं काय नाही, किती वेळ जातो, सगळं ते करायला माझ्याकडे सध्या वेळ नाही गं, पहिल्यासारखा नाही वेळ. कारण मी माझं पूर्ण घर म्हणजे मी सगळं हँडल करते ना. माझा मुलगा तुला सांगू का, साध्या भाज्यासुद्धा आणून देत नाही गं, मलाच सगळं आणावं लागतं, करावं लागतं. आणि शिवाय माझा जॉब, मला घरातलं सगळं काम, मला बाई भेटत नाही आहे, मी बाई बघतीये.
की जेणेकरून मला स्वतःसाठी सुद्धा वेळ भेटत नाही गं. तू बघू शकते की मी कशा अवतारामध्ये असते. ॲक्च्युली मला स्वतःसाठी सुद्धा वेळ भेटत नाही. मी एवढी बिझी झालेली आहे, माझ्या घरातल्या सगळ्यांनी खूप अशी वैतागून गेली आहे गं. पण तरी पण मी प्रयत्न करल. आणि ह्या सगळ्यातनं मी आता बाहेर पडले ना, तर मी शक्यतो म्हणजे नाही का मला असं नको वाटते, कारण ना ह्या गोष्टीमुळं मला खूप त्रास झाला आहे गं. तर तू समजू शकते, कारण खूप म्हणजे विचार म्हणजे ज्या ज्या महिला आहेत ना समाजसेविका, त्यांना विचारतो की किती त्रास असतो त्या गोष्टीचा आणि बाकीच्या लोकांचा खूप त्रास होतो, विरोधक खूप होतात, एवढे विरोधक होतात की तुमच्या जीवावरती उठण्यापर्यंत येतात, असे पण विरोधक होतात. समाजकार्य करणं सोपं नाही आहे आणि ह्या सगळ्यातून मी गेलेली आहे. त्याच्यामुळं मी म्हणजे नाही का जर आता मी सुटलेच आहे त्याच्यातून एवढे वर्ष झालं, तर मग मी आता ते विषय सोडला आहे. मी तो विषय पूर्णपणे सोडलेला आहे. फक्त मला जे माझ्या जवळचे आहेत किंवा जे खरंच लई प्रॉब्लेममध्ये आहेत आणि त्यांनी मला हे केलं म्हणजे नाही का मदत मागितली, तर मी ती नाही म्हणू शकत नाही, म्हणून मी काही गोष्टी एक माणूस म्हणून मी करायला जाते आणि करते. परंतु मला पण वाटतं, आणि हेच विचार माझे होते भ्रष्टाचार विरुद्ध बरेचदा मी खूप असा काम करण्याचा प्रयत्न केला आणि मला खूप त्रास झालेले आहेत. आणि ते होऊनच्या होऊन म्हणजे माझ्या घरातल्यापर्यंत पोचल्यानंतर मग मी ते सगळं कामं सोडलेली आहेत. आणि मला आता घरातून माझा मुलगा म्हणजे इवन मी कुणाला असं म्हणजे नाही का जर चुकीचं असेल आणि बोलायला जर गेले, माझा मुलगा माझ्यासोबत असेल तरीसुद्धा तो मला असं बोलू देत नाही. म्हणजे त्यांनी सगळी परिस्थिती बघितलेली आहे की म्हणजे मम्मी जेव्हा ही कामं करत होती त्यावेळेला किती सामोरे जावं लागले, किती लोकांनी परेशान केले, किती लोक विरोधात उभा राहिले, किती लोकांनी माझ्या म्हणजे नाही का जीवावरती उठले होते, इतक्यापर्यंत सगळं माझ्या मुलांनी बघितलेलं आहे. त्यामुळं माझा मुलगा आता मला ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहायला सांगतो. आणि तुला खरं सांगू का, मी मला ज्या स्वतःच्या जीवाला कधीच घाबरत नाही गं, मला काहीच वाटत नाही. तरी पण मी खूपदा म्हणजे माझ्या मुलाला म्हणत असते मी नाही घाबरत, मी फक्त माझ्या मुलामुळं घाबरते की तो बाहेर फिरतो, तो समज आता असा म्हणजे कॉलेजला वगैरे जातो, इकडे तिकडे फिरतो, तर कोणीतरी दाट ठेवून माझ्या मुलाला काही करायला नको, यामुळं मी घाबरते, बाकी काहीच नाही. तर अशी कामं करायचं म्हटल्यानंतर ना त्याची फॅमिली नसायला पाहिजे, तो एकटा असणाऱ्या व्यक्तीनंच अशी कामं करावी. कारण ना खूप सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, खूप भयंकर परिस्थितीमधून जावं लागतं. त्यामुळे मी हे सगळं म्हटलं 3-4 वर्षापूर्वी सोडलेलं आहे आणि खरंच सोडलेलं आहे, पूर्णपणे सोडलेलं आहे. एकही काम मी आणि एकही केस घेत नाही आणि करत पण नाही. आणि त्याच्यावरती म्हणजे मी आता इग्नोर करायला शिकलेली आहे. म्हणजे नाही का, ज्या गोष्टीमुळं खूप सारा त्रास झाला आहे, ज्या गोष्टीमुळं खूप सारे विरोध झाले, ज्या गोष्टीमुळं खूप साऱ्यांच्या नजरेत आपण खटकतो, तर थोडंसं तरी म्हणजे खोटं बोलायचं नाही, चुकीचं वागायचं नाही, चुकीचं समोर घडत असताना अन्याय सहन करून घ्यायचा नाही. हे आणखीन पण आहे माझ्यात जिवंत आणि ते कधी संपणार नाही. परंतु म्हणजे पहिलं कसं होतं की जरा बी काही झालं की लगेच हे करायचं ते करायचं, तर त्या गोष्टीपासून मी लांब आहे. तर मला प्लीज म्हणजे नाही का, तुला त्या गोष्टीचा राग आलाय का की तुझ्या त्याच्यावरती मी कमेंट्सला उत्तर पण दिलेलं नाही आहे, पण कमेंट्स बघितलीच मी काल स्टुडिओमध्ये गेल्यानंतर मला दिसली आहे आणि कमेंट्स मला इकडं दिसत नाही आहे तुझी. तुला स्वतःला पण समजायला पाहिजे होते की बाबा इथं कमेंट दिसत नाही आहे. मग प्रिशाताईला कशी तिच्या कमेंट्स इथं आहेत नाही, डिलीट झाल्या सगळ्या दिसतात आणि ती मला सांगते पण की मी कमेंट्स केली पण असं झालं तसं झालं. तर म्हणजे नाही का, कुणीही असा गैरसमज करून घेऊ नका. कमेंट्सबद्दल मी उत्तर देत नाही, तुम्हाला इग्नोर करते असं तसं, प्लीज असं करूच नका. कारण माझ्यासाठी तुम्ही सगळे सारखे आहात, माझ्यासाठी सगळे सारखेच आहात तुम्ही. मी हे माझ्या जवळचं ते लांबचं असलं काही नाही ग करत, खरंच नाही करत. कारण ना माझ्या म्हणजे ज्या लोकांशी मी क्लोज जाते ना त्या लोकांशी मी भावनिक आणि नाही का सगळ्याच गोष्टीने जोडलेली असते. त्यामुळे मी असं कधी करत नाही. हां, मला राग आला तर मी बोलून दाखवते की तुम्ही जे बोललात ते चुकीचं आहे वगैरे वगैरे, असं मी बोलून दाखवते, मनात ठेवत नाही. तसंच तुम्ही मनात ठेवू नका. माझं जर काही तुम्हाला बोलणं खटकलं असेल, माझ्याकडून काही चुकलं असेल तर तुम्ही इथे कमेंट्स करून सांगा. आणि राहिला प्रश्न कमेंट्सचा, तर प्लीज समजून घ्या तुम्ही, मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स दिसत नाहीत, स्टुडिओमध्ये गेल्यानंतर सुद्धा दिसत नाहीत. का कुणाचं ठोक मला माहीत नाही आहे, परंतु असा प्रकार होत आहे. तर प्लीज जरा समजून घ्या. तर तुमच्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं भेटली असतील. आणि थोडं लेट होतं बरं का मला तुम्हाला म्हणजे नाही का, तुम्ही जे काही कमेंट्स केलेले असतात त्याच्यावरती बोलायला मला लेट होतं, कारण की सगळं हँडल करून खूप मुश्किल आहे. आणि ज्या ज्या अशा माझ्यासारखे लेडीज आहेत त्यांना तर नक्कीच माहिती असेल. तर प्लीज जरा समजून घ्या की अख्खं घर एकाच माणसाने सगळं बघायचं, जॉब करून सगळं बघायचं म्हटल्यानंतर किती मुश्किल असतं ते मलाच माहिती आहे. मी कुठल्या परिस्थितीमधून चालले हे सुद्धा मलाच माहिती आहे. तर तुम्ही नाही समजून घेणार मला तर कोण घेणार तुम्हीच सांगा. कारण तुम्ही माझे लोक आहेत आणि तुम्ही मला सुरुवातीपासून माझ्यासोबत आहेत. मग तुम्ही आता मध्येच असं का करताय माझ्यासोबत? आणि बरं ठीक आहे ना, जर काही माझ्याकडून चुकले तर तुम्ही क्लिअर करा, सांगा इथं पहिलं की बाई तुझं असं हे चुकलं, आम्हाला नाही आवडलेलं, मी नाही ते गोष्ट परत करणार जर ती योग्य असेल तर, बरोबर की नाही? आणि मी योग्य गोष्टी कधीही ऐकायला नाही म्हणत नाही, बरोबर की नाही? का मी माझी मनमानी करते कधी कधी? नाही करत मी मनमानी. म्हणजे नाही का, जर मला एखाद्याने चांगलं सांगितलंय आणि मला ते समजलंय की नाही हे आपल्या चांगल्यासाठी आहे, तर मी ऐकतेच की तुमचं. असं थोडी नाही की मी तुमचं ऐकत नाही आहे, इग्नोर करते आणि मी फक्त माझाच रट्टा लावलेला असतो, असं पण नाही आहे. तर थोडं समजून घ्या प्लीज. <clears throat> तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. आणि परत सांगते, कपिलिकाताई, प्रिशाताई आणि सत्यभामा आई, प्लीज माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण प्लीज तुम्ही इथं कमेंट्स करून सांगा की माझं काय चुकलं. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.